आई व आई, आई व आई, मला दूध दे व आई, मला दूध दे बरं.
अरे हो, घे पिऊन. हां, किती वेळचं दूध काढून ठेवलं तुझ्यासाठी. कुठं फिरून राहिला होता रे तू? हां, कुठं फिरून राहिला होता? घे ना पिऊन. मग अजून ते पिंकी आली की तुला टोकला होती ना, मग ते दुधाकडेच पाहिजे मग ते पिंकी. घे पटकन पिऊन घे आणि मग जाय खेळले.
आई, काय होते बाई? काय होते बाई? तिला तर दूध आवडते, मग तिला दूध प्या वाटते मग माया पाहून. मग काय होते तिने दूध पिलं तर? आणि तिला काहून दूध देत नाहीस तू? आणि तिला चहा देतं, मला दूध देतो, असं काहून भेदभाव करतो?
अय पोरा, मोठ्याच्या मधात बोलत नसतात म्हटलं लहान लेकरांना. किती महाग आहे दूध, 70 रुपये लिटर आहे म्हटलं, 70 रुपये लिटर. आणि ते पिंकीचा बाप 1 रुपया देत नाही म्हटलं घरात, खडकूची कमाई नाही त्याची बेवड्याची. आणि तिला कुठे दूध गीत रे? आणि तशी ते पोरगी आहे म्हटलं, पोरले काय पाहिजे दूध? पोरले कोणतं कोणतं काय करायला लागतं दूध पिऊन? काय काय पोरले दूध पिऊन काय युद्ध खेळायला लागते का मैदानावर जाऊन? पोराला तरी दुधाची गरज असते मग, नाही तर काय पोराच्या अंगात ताकद राहिली पाहिजे. पोराला किती कष्ट मेहनत करायला लागते आयुष्यभर. पोरले काय घरात भाकरी थापा लागतात. काही नाही, चुपचाप पिऊन घे दूध.
बरं दे मग मला दूध दे, मला लय भूक लागली. मला नाही धकत वा आई आता. ठेवून दे हे दूध, मला नाही धकत.
अरे पिन पिन, हा असा माझेल बोकडे आहेस तू, उलसक पेला आता म्हणते मला ढकत नाही. घे पिऊन गट गट.
मला बी दूध प्यावं वाटते, मला प्यायचं आहे दूध. मोठी आई, मोठी आई, मला दे ना दूध दादासारखं.
आता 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 आली तू, आली आहे ना, आली दूध प्यायच्या वक्तावर बराबर आली. तिला माहित आहे ना हा दूध कधी पिते तर बराबर वाकून पाहून राहिली, म्हणून त्याला दूध धकलं नाही. या टुकणीच लागेल असं दोघी मायली की काही खाय प्यायचं असले की.
दे ना मग, काय होते, मी त्याचे उष्ट पेतो ना मी.
उसले हा उसल्या वानाची, नाही म्हटलं तरी चालली. नाही आहे म्हटलं मग तुला दूध नाही आहे म्हटलं ना तर होय लवकर घराच्या बाहेर होय, लवकर घराच्या बाहेर होय. पिंके चल चल लवकर बाहेर, लवकर बाहेर होय. तुला म्हटलं ना मग दूध मागायचं नाही म्हणून? हा तुला म्हटलं ना दूध मागायला जायचं नाही म्हणून, त्या पिंटीच्या मागं मागं खायला आली हो तू. हो लवकर लवकर घेऊन जाय त्या पोरीले, लवकर घेऊन जाय. हा त्या नवऱ्याची एक रुपया कमाई नाही आहे आणि शोक पाहिले तर राजा महाराजाचे आहेत, भिकाऱ्याची औकात नाही आहे तुमची. राजा महाराजा शोक पालून राहिले तर लवकर त्या पोरीले घेऊन जाय म्हटलं, माझ्या पोराला टोक लागीन म्हटलं. तर किती वेळा सांगितलं की माझ्या पोराच्या खाण्यापिण्याच्या मधात यायचं नाही दोघी मालिकीन तुम्ही. बाई ताई माफ करा बाई ताई, मला माहित नव्हतं बाई पिंटा दूध प्यायला आला, नाही तर मी पिंकीला दूध देत नव्हती. आता लेकरा संग लेकरू खेळून राहील तर आली शिंते त्याच्या मागं मागं. माफ करा बाई, याच्यानंतर कधीच नाही येणार ते.
आई व आई, दूध पाहिजे नाही मला, दूध पाहिजे ना.
बाई पिंके, आपली औकात नाही आहे बाई दूध प्यायची. हं? आपल्या नशिबात चहाच आहे, चहा. चहा पिता का तू? चहा आहे त्या गंजात, म्हणशील तर देते तुला गाऊन चहा. दूध नको मागू बाई. हां ते बापाची 1 रुपया कमाई नाही आहे, या दारूत ते बाप पैसे कमावते, दूध कुठून येईन बाई तुले? 70 रुपये लिटर दूध आहे म्हटलं ते, आपण दूध पिऊ शकत नाही बाई दूध. चल आता मागू नाही दूध. हा
आई काय होत होतं बाई, तिला दूध देऊन दिलं असतं तर? तसे तर मला दूध धकलं नाही, आता फेकूनच तर देशील तू हे दूध. उष्ट माय उष्ट माय उष्ट दूध तर कोणी पिणार नाही. मग काय होत होतं तुला दूध दिलं असतं तर? कशी बाई तू, तिच्या तरी पोटात गेलं असतं.
ओय, जास्ती मास्तरकी नको शिकू मला काय. हां, माय बाप नको म्हणू तू, मी मायाव म्हटलं तू. मला नको शहाणपणा शिकू जास्तीचा, काय करावं लागते काय नाही तर. फेकून देईन मी, नालीत फेकून देईन. काय म्हणणं आहे तुझं? तिला नाही देणार. हं? 1 रुपयाचा बाप फेकून नाही मारत म्हटलं घरात. काय लावला रे? रोज रोज चटकीन देते, एक दिवस दिलं तर. तुला पेनशीन ते नाही फेकू त्या बेसिंगमध्ये, मग तिला देणार नाही.
बरं बा, जसं तुझी मर्जी. ठीक आहे, ठेवून देतो मी इथं, झाकून ठेव. जरा भारीनं पिन मी. फेकू नको ते दूध, मी नंतर पिन, मध्ये नंतर भूक लागली की.
हा, ठेव मग झाकून. आता मी जरासं आराम करतो. आता मला उठू नको. हां हां, जसं जसं झोपू दे मला, दिवसभर कामं करायला लागतात, जसा डोळा लागू दे माया.
हा हो, जाय जाय जाय, झोपून राय, झोपून राय, तुला उठवत नाही मी, जाय हा, झोपून राय.
हो, चालली. आणि तू बाहेर खेळू नको आता, हं? अभ्यास गिभ्यास कर काही जरासा.
गेलीकडे आई. आता देतो मी पिंकीले दूध आणि आईले सांगेन की मीच पेलो. आईले काय माहीत पडते? आई झोपून आहे आता. हो, देतो मी पिंकीले. बिचारी पिंकी किती नाराज झाली, तिला कधीच दूध प्यायला नाही भेटत आणि इकडे मला धकत नाही, वाया जाते.
आई व आई, भूक लागली नाही मला, भूक लागली ना.
पिंकी, थांब ना पिंकी, भूक लागली भूक लागली करू नको बरं. हां, ते दुधावरच काय एवढं हे आहे काय? जेवण कर जाय. जेवण कर, भाजी पोळी खाय. आता भाजी पोळी म्हटलं तर ताई की नाही माया पोळी शिळत देतात, अशी करते माझी जेठानी. म्हणते की ते बापाची कमाई नाही, शिळे बासच खाय. आता मी खातो बाई शिळे बास. आता लेकराला वाटते बाई ताजं खा. आता तिच्या पोराला पोळी देते आणि माया पोरीले शिळी पोळी देते, नाही तर भाकर देते. तर काय करा बाई, आपली मजबुरी आहे ना, हिचा बाप स्वतःवर नाही म्हणून, नाही तर कोणाला वाटत नाही लेकराला चांगलं खाऊ पिऊ घाला. जाऊ दे बाई, आता काय करा, जसं आपल्या तकदीरात आहे तसं होईन आपलं.
पिंके, हे घे पिंके, घे लवकर दूध पिऊन घे. माई झोपेला आहे, मागे उठायच्या पहिले पहिले पटपट पिऊन घे दूध.
अरे बापा पिंट्या, दूध कायले आणलं बापा? ती आई पाहिन ना, ती आई पाहिन, तुला अजून मारीन. राहू दे, वापस घेऊन जाय.
काकू, नाही ना काकू, माई झोपेला आहे ना. माईले मी खोटं सांगेन की मी पेलो दूध. शपथ ना काकू, मी माईले खोटं सांगेन ना. अन पिऊ द्या ना काकू, पिंकीले दूध पिऊ द्या हो काकू.
हाव ना आई, हाव ना, मी पेतो ना, प्लीज प्लीज, पेतो ना आई, मी पेतो ना.
पे माय पे, पण पाहिजे माय, त्या पिंट्याची आई पाहिन, मोठी आई तुई, तर अजून कल्ला हल्ला होईन घरात.
हाव आई, हाव, बरं बरं, ठीक आहे आई, ठीक आहे.